नमस्कार, Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर आज मी निरोगी जीवनाचे काही नियम तुम्हाला सांगणार आहे. तर हे नियम तुम्ही अगदी शेवटपर्यंत ऐकायचे आहेत आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करायचं आहे. तर नियम नंबर 1, नेहमी पाणी हे बसून प्यावे, नाहीतर आपल्याला कायमची टाचदुखी होते. नियम नंबर 2, उभे राहून जर जेवण केलं तर आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे रोग उत्पन्न होतात. नियम नंबर 3, शरीरासाठी काळा चहा हा अगदी उत्तमच, कारण दूध घातलेला चहा प्यायल्याने खूप प्रकारचे आजार होतात. नियम नंबर 4, कमी पाणी प्यायल्यामुळे ओठ हे आपले काळे पडतात. नियम नंबर 5, कोणतंही फळ हे जेवण करण्यापूर्वीच खावं, म्हणजे आपल्याला अशक्तपणा कधीही येणार नाही. 6, नियमितपणे गाजर खाल्ल्यामुळे हृदयरोगाचा धोका नेहमीच कमी होतो. नियम नंबर 7, 15 दिवस जुने झालेले गव्हाचे पीठ कधीही वापरू नये, कारण ते आपल्या शरीरासाठी चांगले नसते. 8, जेवताना कधीही मीठ हे वरून घेऊ नये, नाहीतर रक्तदाब वाढतो. 9, जेवणानंतर रोज गूळ खावा, जेणेकरून तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. नियम नंबर 10, 14 वर्षाखालील मुलांना मैद्याचे पदार्थ जसं की बिस्किट्स, केक आणि सामोसं देण्याचं नेहमी टाळावं, कारण त्यांना ते पचत नाहीत. नियम नंबर 11, 160 प्रकारचे रोग फक्त मांसाहाराने होतात, त्यामुळे जास्त प्रमाणात मांसाहार करणं नेहमी टाळावं. नियम क्रमांक 12, ताक पिल्यामुळे पचन सुधारते आणि शरीरातील दुष्परिणामसुद्धा कमी होतात. 13, गूळ खाल्ल्यामुळे शरीरातील आपली ऊर्जा ही नेहमी टिकून राहते. 14, मेंदू तल्लख ठेवायचा असेल तर 8 तासांची झोप नेहमी आवश्यक आहे आणि मैत्रिणींनो, आपण 8 तासांची झोप ही घेतलीच पाहिजे. नियम नंबर 15, पोटभर जेवल्याने कधीही अन्न पचत नाही, त्यामुळे आपण जर एखाद्या दिवशी जास्तच पोटभर जेवलो तर नेहमी जेवणानंतर ही शतपावली करावीच, म्हणजे आपल्याला खाल्लेलं अन्न हे नेहमी पचतं. 16, कधीही रात्री आंबट फळे खाऊ नये. नियम नंबर 17, 90% आजार हे आपल्याला नेहमी पोटातून होत असतात, त्यामुळे आपलं पोट हे नेहमी स्वच्छ असलं पाहिजे आणि त्यासाठी आपण ताजे आणि फ्रेश अन्न हे खाल्लं पाहिजे. नियम नंबर 18, भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नका, नाहीतर आपल्याला पोटदुखीचा त्रास होतो.
नियम नंबर 19, पोटाची चरबी जर वाढलेली असेल आणि ती आपल्याला कमी करायची असेल तर रोज एक वाटी दही खा. त्यानंतर शेवटचा नियम, खाण्यासाठी सैंधव मीठ हे सर्वात आपल्या शरीरासाठी तरी बेस्ट आहे. आणि मग त्यानंतर काळे मीठ आणि मग त्यानंतर पांढऱ्या मिठाचा नंबर येतो. मैत्रिणींनो, हे निरोगी राहण्याचे नियम जर तुम्हाला आवडले असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.